परमपूज्य शेषराव महाराज की जय।
जय।
परमपूज्य संतोष महाराज की जय। दारू सोडा।
संसार जोडा।
दारू सोडा।
संसार जोडा।
दारू सोडा।
संसार जोडा।
आज परमपूज्य शेषरावजी महाराज यांच्या मूर्ती स्थापनेचा वर्धापन दिन आणि उत्तराधिकारी संतोष महाराज यांचा वाढदिवस या निमित्तानं व्यसनमुक्त झालेले आणि व्यसनमुक्तीचे कार्यकर्ते यांचा सत्कार सोहळा आरळ अन्नपूर्णा फूड प्रॉडक्ट हळद पावडर आणि मसाला कारखान्यावर आपण आयोजित केला होता. त्या निमित्तानं मार्गदर्शन करण्यासाठी नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाद साहेब यांनी आमच्या आग्रहाला, विनंतीला मान देऊन उपस्थिती लावली. अतिशय जोरदार किंवा अतिशय प्रभावी असा हा कार्यक्रम झाला. या ठिकाणी परिसरातून आणि बाहेर जिल्ह्यातून सुद्धा कार्यकर्ते आले. अध्यक्षांचं किंवा प्रमुख पाहुण्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आणि सत्कार स्वीकारण्यासाठी या ठिकाणी आले. खूप मोठी गर्दी सत्काराची झाली आणि विशेष म्हणजे पोलीस उपमहानिरीक्षक साहेबाचं मार्गदर्शन अतिशय मोलाचं ठरलं, प्रभावी ठरलं. त्याचा सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनावर असा परिणाम झाला आणि त्यांना प्रेरणा मिळाली. त्यांनी सांगितलं की हे व्यसनमुक्तीचं कार्य तुम्ही अतिशय आणखी जोमाने चालू ठेवा, वाढवा, असा सल्ला त्यांनी या ठिकाणी दिला आणि या व्यसनमुक्ती चळवळीचं खूप मोठं कौतुक त्यांनी केलं. आणि या ठिकाणी जमलेल्या सगळ्या मान्यवरांनी, सत्कार मूर्तींनी, कार्यकर्त्यांनी आपण सगळे व्यसनमुक्तीच्या बाजूने आहोत, व्यसनमुक्त समाज झाला पाहिजे ही तळमळ घेऊन आलेला प्रत्येक जण या ठिकाणी आलेला होता. त्या सगळ्यांचं एकत्रीकरण या संतोष महाराजांच्या वाढदिवसामुळे झालं. आमचे मित्र अल्कोहोल अनामिकचे AA मध्ये काम करतात, ते सुद्धा आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिले. नांदेड जिल्ह्यातले हदगाव तालुक्यामधले कार्यकर्ते आले, खूप लांबून लांबून कार्यकर्ते आले आणि ही कार्यक्रमाची शोभा वाढवून एक जबाबदारी घेऊन या ठिकाणाहून कार्यकर्ते जात आहेत. शेवटच्या माणसापर्यंत आम्ही निश्चित व्यसनमुक्तीचा संदेश देऊ, हे या कार्यक्रमाचं आजचं मुख्य फलित आम्हाला मान्य करावं लागेल. माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या आणि या ठिकाणी दर एकादशीला जो फराळाचा कार्यक्रम चालू आहे, ही खरी फाउंडेशन या ठिकाणी तयार होत आहे. गावकऱ्यांनी सुद्धा उमाप साहेबांच्या आव्हानाला भरून प्रतिसाद दिला आणि आम्ही व्यसनमुक्तीच्या कार्यात राहूत असं आश्वासन दिलं. कार्यक्रम खूप व्यवस्थित झाला. पोलीस प्रशासनाचे आणि उमाप साहेबाचे मी विशेष आभार मानतो. त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि या व्यसनमुक्तीचं चळवळीचं कौतुक केलं. त्यांच्याबद्दल मी सगळ्या कार्यकर्त्यांचा, उपस्थित राहिलेल्या माय माऊल्यांचा मी विशेष आभारी आहे. आणि असंच आपण सगळे मिळून व्यसनमुक्तीचं काम करू, एक पुण्याचं काम होईल, समाजाची प्रगती होईल ही अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. परमपूज्य शेषराव महाराज की जय.
नमस्कार मित्रांनो, DS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आरळ येथे आपण जर पाहिलं तर व्यसनमुक्तीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज आरळ येथे आपण जर पाहिलं तर पोलीस उपनिरीक्षक नांदेड परिक्षेत्र या ठिकाणचे पोलीस आले होते आणि त्यांच्या आपण जर पाहिलं तर दासराव कातुरे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आपण जर पाहिलं तर काही लोकांनी या कार्यक्रमा अंतर्गत दारू सोडली आहे. आता आपल्यासोबत काका आहेत. काका, काय सांगाल, तुम्ही दारू सोडली, किती वर्ष दारू सोडली आणि आज हा अनुभव कसा आहे?
मला 13/1/2019 पासून मी दारू सोडली आहे, तर आज मला 7 वर्ष होत आहेत. 7 वर्षापासून एकही थेंब गेला नाही. पहिल्याच घोटाला मी पहिल्याच म्हणजे ज्यावेळेस दर्शन घेतलं त्यावेळेस पहिल्यांदाच पहिल्याच याच्या दिवशीपासून जे आजपर्यंत मी दारू सोडलेली आहे आणि खूप आनंदी जीवन जगत आहे. पहिले मी दारू जेव्हा पित होतो तर माझा पूर्ण पैसा हा दारूतच जात होता आणि घरी काहीच म्हणजे असं सगळं सुख समाधानी काहीही नव्हतं. आणि आता जेव्हापासून दारू सोडली, आता त्यावेळेसपासून खूप खूप आणि खूप भरमसाठ पैसा बी झाला आणि सगळं झालं. माझा जो पैसा व्यतिरिक्त जात होता दारूमध्ये ते जात नाही आता. फक्त पैसा हा माझ्या घराच्याच कामाला लागते आणि दुसऱ्या कामात लागत नाही. पहिला जे बालफाट मी मित्राला पाजवायचा, दुसऱ्याला पाजवायचा आणि मी स्वतः प्यायचा, तर मी जवळजवळ 4 ते 5 देशी प्यायचा. दारूला मला दररोज 1000-2000 रुपये लागायचे, ते म्हणजे वाचले, तेच माझे पैसे घरकामाला कामा यायले तर. आणि मी खूप खूप आणि सुखी जीवन जगत आहे. आणि आमची अल्कोहोलिक अनॉनिमस नावाची एक संस्था आहे, ती वसमत ठिकाणी अहिल्यादेवी शाळेमध्ये ती दर रविवारी आमची मीटिंग भरते. त्या मीटिंगला आम्ही सतत जात असतो आणि लोकांना आता मी सांगत असतो की दारू पिल्यानं सगळं वाईट होते बाबा, दारू पिऊ नका. दारू पिल्यानंतर काय होते हे मी अनुभव केलेला आहे. दारू पिला किती घाण आहे आणि किती वाईट आहे ते मी सगळं काही या जीवनामध्ये गेले आहे. माझे 19 वर्ष वाया गेलेले आहेत. 19 वर्ष मी दारू पिली. 19 वर्षामध्ये माझ्या म्हणजे घराची सगळी धुळदाण झाली, ती मी भरून काढायला आतापर्यंत मी झटत आहे आणि अजून निघाली नाही तरी थोडा हळूहळू निघत आहे तरी.
ठीक आहे.
धन्यवाद.
लोकांना काय सांगाल तुम्ही? लोकांना काय सांगाल?
लोकांना दारूविषयी असं आहे की दारू ही अत्यंत वाईट आहे. दारूमध्ये तुमचं जीवन हे एकदम एक डुकर असते ना, डुकरासारखं एक तळागाळाला जात असते आणि नंतर तुमच्या शरीर बी साथ देत नाही आणि मित्र साथ देत नाही, पाहुणे साथ देत नाही आणि तुम्ही नंतर मग स्वर्गवासी जाता.
ठीक आहे. तर नक्कीच आपण पाहिलं तर दारू काकांनी सोडली आहे. 7 वर्षे दारू पित होते, नंतर सगळा संसार वगैरे बर्बाद झाला नंतर, परंतु आता त्यांना जे वैभव मिळाले ते खरंच खूप चांगलं आहे. आता आपल्यासोबत आजोबा आहेत. आजोबा, तुम्ही दारू प्यायचे का?
मी 2000 सालापासून सोडली.
हा, आता दारू सोडल्यापासून कसं वाटतंय?
लई एकदम फ्रेश झालो. हो, 2000 सालापासून त्यांनी दारू सोडली तर मग कुटुंब सुखी झालंय. आणि मी अत्यंत देवाचा मी आभार आहो. शेषराव महाराज, संतोष महाराज और ते महादेव, याच्यात सगळ्यात मी ऐकून मग दिलगीर बी देवामध्ये मन बसलेलं आहे.
दारू पिणाऱ्या लोकांना काय सांगाल तुम्ही?
दारू पिणार लोकायला मी संकल्प द्यालो, दारू पिऊ नका, याच्यात सगळी बरबादी आहे. हा? संसार, दारू सोडा आणि संसार जोडा, दारूत रंगला आणि संसार भंगला. भक्ती करा महादेवाची, ओम नम शिवाय बोला, सोडा दारूचा पेला. हा.
ठीक आहे.
असं सांगा लोकांना.
तर नक्कीच आपण आता पाहिला हा मोठा व्यसनमुक्तीचा कार्यक्रम आयोजित केला होता. याचे कार्यक्रमाचे प्रमुख होते दासराव कातुरे आणि यांच्या माध्यमातून हा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी आपण पाहतोय मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. तर यासह मी या माहितीसह तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.